नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा शेवटचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आईकडे स्वीटीला सांगतायत बेसन खमंग भाजून झाल्यावरती त्यात ते परातीत घालायचं आणि मग त्यात कपभर दूध घालायचं आणि मग ना स्वीटी इकडे बघते हं, तर आई म्हणतात त्याने ते छान तुळ जुळून येतं. मग असं एका पळीने ना असं एकत्रित सगळं नीट छान मिक्स करायला घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं. तेवढ्यात स्वीटी विचारते आणि आई साखर कधी घालायची? तर आई सांगतात बेसन थंड झाल्यावर. अगं गरम गरम बेसनात साखर घातली तर ती विरघळून जाईल आणि मग ते असे घट्ट दडदडीत होतील लाडू. तर प्रेक्षकांनो तेवढ्यात ना शमिका आणि बाबा येऊन बसलेत त्यांच्याजवळ. काय करताय तुम्ही असं विचारतायत. तर स्वीटी म्हणते आम्ही आईंच्या ना सगळ्या रेसिपीचं ना एक डॉक्युमेंटेशन तयार करतोय. तर शमिका म्हणते मावशी काका आज अजून एक फोन आला होता. तर आई श आई विचारतात काय म्हणून? तर शमिका म्हणते काहीतरी पब्लिशिंग हाऊसमधून होता. ते म्हणाले की तुमच्या ज्या काही किचन टिप्स असतात ना त्या नोट करून ठेवा, त्या त्यांना पब्लिश करायच्या आहेत. तर प्रेक्षकांनो आई ना असं बाबांकडे बघायला लागतात, बाबा पण बघतात. तर लगेच ना तुझ्या नावावर पुस्तक छापणार आहेत ते असं शमिका म्हणते. तर आई म्हणतात अगं काहीतरी काय. तर बाबा म्हणतात अगं पण चांगलं आहे की तूच नेहमी म्हणतेस ना की या मुलींना साध्या साध्या माहिती गोष्टी नसतात, त्यात काय, अगं मी करतो ना मदत तुला, तर मी पण टायपिंग करायला तयार आहे. तर स्वीटी म्हणते जेव्हा शमिका नसेल ना तेव्हा मी टाईप करेन. तर प्रेक्षकांनो असं सगळं बोलणं चालू आहे. तोपर्यंत आई म्हणतात तुम्हा सगळ्यांना ना वेड लागलंय वेड, म्हणजे गरम गरम पदार्थ डब्यात ठेवला असताना डबा बंद करू नये, पदार्थ आंबले आंबेल, हे काय पुस्तकात लिहायची गोष्ट आहे का असं आई विचारतात. तर बाबा म्हणतात हो आता लोकांना माहिती नाही ना, मग आपण लिहायचं. अगं तू लिहायला सुरुवात तर कर, बघ नंतर कसं सुचत जाईल ते. शमिका तू सांग त्यांना आम्हाला मंजूर आहे असं म्हणून असं बाबा म्हणतात. तोपर्यंत आता सीमाने एंट्री घेतली आणि आई अशी म्हणत सीमा हाक मारते. आता प्रेक्षकांनो बघा सीमाचं वेगळं रूप बघायला मिळणार आहे आणि ते नेमकं कसं आहे ते कळेलच. आई इथे सीमाची हाक ऐकल्या ऐकल्या विचारतात तिला तू इथे काय करतेस, मी तुला जायला सांगितलं होतं ना, असे डायरेक्ट आईने धमकीच दिली बरं का. तर प्रेक्षकांनो इथे ना आई मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. तर आई म्हणतात पण मला तुझ्याशी बोलायची अजिबात इच्छा नाही आहे. तर सीमा इकडे हातबीत जोडते, आई माझ्याकडून खरंच चूक झाली, मी खरंच मनापासून माफी मागते तुमची. आणि आई सीमाकडे बघत बाकी सगळ्यांना उद्देशून एक गोष्ट विचारतात आणि त्या म्हणतात ए तुम्हाला ना ती लांडगा आला रे आलाची गोष्ट माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांना? तर आता शमिका उठत बसते, हो मावशी माहिती आहे. खरोखर जेव्हा लांडगा आला होता ना शेळ्यांना पकडायला त्यावेळी त्याची मदत करायला कोणीच नव्हतं असं शमिका इथे सांगते, कारण याच्या आधी लांडगा आला म्हणून त्याने शंभर वेळा फसवलं होतं. तर सीमा आता अशी उत्तर उलट उत्तर देत नाही, ती अशी बघत राहते. आई म्हणतात अगदी बरोबर. आता सीमा म्हणते आई आई अहो आई अहो प्लीज मी मनापासून बोलते असं अगदी रडत रडत सांगते. म्हणते काल तुम्ही मला म्हणालात की या घरातून तू कायमचे निघून जा, आई तुम्ही म्हणालात ना ते अगदी बरोबर आहे, मी एक नंबरची नीच बाई आहे असं आता स्वतःबद्दलच सीमा इकडे सांगते आणि म्हणते आणि मी नेहमी या घरात फूट पाडण्याचा प्रयत्न केला. बाबा आता बाबांकडे बघत म्हणते, बाबा तुमच्या मित्राच्या कन्स्ट्रक्शन कंपनीत सीमा समीरने पंधरा लाख रुपये इन्व्हेस्ट केले होते आणि त्यात त्याचं नुकसान झालं, तोच राग माझ्या मनामध्ये होता असं पण सांगते बरं का सीमा इथे सगळ्यांना. आणि मग पुढे काय काय म्हणते, मी नेहमी ना सुडाच्या भावनेने पेटलेले होते आणि आणि त्यात एक दिवस ना घमंडे आले होते आपलं घर विकायचं आहे का ते विचारण्यासाठी, आणि मला असं वाटलं होतं की हीच संधी आहे सूड घेण्याची, म्हणून मग मी त्या नारडाला भेटले आणि आपल्या घराचा सौदा केला. प्रेक्षकांनो हे ऐकल्यानंतर बाबांना असे ताड करून उठून उभे राहतात आणि म्हणतात काय? तर लगेच सीमा म्हणते हो बाबा, काही करून मला माझे पंधरा लाख रुपये हवे होते, त्यासाठी मी मकरंद आणि मितालीला हे घर विकणं किती योग्य आहे हे पटवून दिलं आणि त्यांना ते पटलं सुद्धा असं पुढे सांगते. आणि ना भिंतीच्या वेळी मी सानूला धमकी देऊन माझ्या साईडला करून घेतलं होतं. तर प्रेक्षकांनो ना हे सगळं सगळ्यांच्या समोर चाललंय आणि आता बाबा असे कधी बघतच राहिले धक्का बसल्यासारखे. तो पण नाही म्हणतात बस सीमा बस, मला नाही ऐकवत आहे सगळं. तर सीमा म्हणते आई आई प्लीज प्लीज माझं ऐकून घ्या असं सांगते आणि म्हणते मी म्हणजे या सगळ्यातून या चिखलातून तुम्हीच मला बाहेर काढू शकता, आई मला तुमची मुलगी बनायचं आहे, प्लीज प्लीज I please मला एक संधी द्या. अगं बाई हिला उशिरा सुचलेलं शहाणपण आहे बघा, असो शेवटी सुचलं शहाणपण म्हणायचं. तर लगेच आई म्हणतात सीमा बघ तुला या सगळ्याचा किती त्रास होतोय ते. सीमा सीमा एकदा मला आपलं मानून बघितलं असतंस ना तर तुला कळलं असतं की तुझी खरी ताकद आम्ही आहोत. स्वीटीला ते कळलं होतं पण तुला ते कळलं नव्हतं. आत्ता तुला याचं भान येतंय कारण मी तुला या घरातून जायला सांगितलं म्हणून. आत्ता तुला जाणीव होते की एकटं राहणं किती भयंकर आहे. तुला तर तेच हवं होतं, तुला तर पैसा हवा होता, स्वतः स्वतःचं स्वातंत्र्य हवं होतं, म्हणून मी तुला म्हटलं होतं की मी तुला पैसे देते, जा तू तुला हवा तसा फ्लॅट घे आणि राहा एकटी. तर लगेच सीमा म्हणते मला माफ करा आई, एक संधी द्या प्लीज प्लीज, तुम्ही म्हणाल ते करायला मी तयार आहे आई प्लीज. आता खूपच रडते बरं काही सीमा. तर प्रेक्षकांनो बाबांना आईला हाक मारतात म्हणतात शुभा. मला बाबांचं आश्चर्य वाटलं की बाबांनी चक्क डोळ्यांनी खुणवलं आईंना. तर आई विचारतात सीमाकडे बघत हिला माफ करू मी, कसं माफ करू मी हिला, असं विचारतात परत आई उलटा प्रश्न बाबांना. आणि प्रेक्षकांनो आई पुढे काय म्हणतात बघा, हिने फक्त माझंच नाही तर स्वीटीचं सुद्धा खूप नुकसान केलंय, तिलाही खूप त्रास दिलाय, खूप छळलंय हिने. सीमा मात्र रडतच आहे बरं का आपल्यावरचे आरोप ऐकत ऐकत. लगेच आई पुढे म्हणतात काय चुकी होती ग त्या मुलीची, की हेच ना की तिने मला आपलं मानलं, ती माझं सगळं ऐकायची, माझी सेवा करायची, माझ्यावर खूप प्रेम करायची. तुला फक्त ना थोरलेपणा मिळवायचा होता, ज्या मॅच्युरिटीची तुझ्याकडून अपेक्षा होती ना ती मॅच्युरिटी त्या स्वीटीने दाखवली असं आई आता सांगतात आणि म्हणतात आमच्या इच्छा होत्या, आकांक्षा होत्या, अपेक्षा होत्या, पण आमच्या इच्छा आम कधीही आमच्या कुटुंबापेक्षा मोठ्या झाल्या नाहीत आणि तू आणि तुझ्या इच्छांपुढे, तुझ्या आकांक्षापुढे अख्ख्या कुटुंबाचा बळी द्यायला मागे पुढे पाहिलं नाहीस असं आई म्हणतात. अगं म्हणतात अगं तू वंसना त्या भाजीत दाण्याचं कूट घालायला सांगितलं सीमा, तुला जरासुद्धा वाटलं नाही की ती भाजी जर का छोट्या पोरीनं खाल्ली असती तर तिचं काय झालं असतं, तिला जर का काही अपाय झाला असता तर ही निरपराध स्वीटी ही जेलमध्ये राहिली असती. अगं कशाचाही विचार आला नाही का तुझ्या मनात या सगळ्याचा, असं आई सीमाला उलट विचारतायत. तर सीमा मानबीन डोलावते आणि गप्प बसते. तर आई पुढे म्हणतात अगं तूही आई आहेस ना सीमा, तुलाही छोटी मुलगी आहे, ती बघतीये सगळं तू काय करते ते, काय आदर्श ठेवतेस तू तिच्या पुढे, काय शिकणार आहे ती तुझ्याकडून असं आईने विचारल्यानंतर ना सीमा लगेच म्हणते आई मला माफ करा, माझी चूक झाली, माझी चूक मला समजली आता, प्लीज I, please आई असं म्हणते. तर लगेच बाबा विचारतात आणखीन किती चुका केल्यास तू, तर सीमा म्हणते हळूच रडत रडत पंप रूमला आग मीच लावली होती. आणि मग प्रेक्षकांनो बघा सगळे असे दा जागे होतात खाडकन असे एकदम सगळं सत्य ऐकल्यानंतर. तर प्रेक्षकांनो शमिका बघा कशी एकदम बघायला लागते. आणि मग त्याच्यानंतर ना प्रेक्षकांनो इथे असं एकदम सीमा खूपच रडते आणि आता आई काय करतील, एक कानाखाली ठेवून द्यायला हवं होतं हे सगळं ऐकल्यानंतर. पण आई म्हणतात अगं पण सीमा तू तर सगळ्यांना असं सांगितलं होतंस ना की तू आग विझवायला गेली होतीस म्हणून. आणि मग स्वीटी म्हणते और मैं मी समजत होते की माझ्या हातून तेल सांडलं, माझ्याकडून स्वीट चालू राहिला म्हणून सगळं झालं. तर प्रेक्षकांनो इकडे सीमा म्हणते कारण मी सगळं मिस नॅरेटिव्ह केलं होतं त्यावेळेला. आणि मग बाबा आता पुढे येऊन विचारतात का, कशासाठी हे सगळं केलंस तू, अगं त्यात तुझ्याच नवऱ्याचं किती नुकसान झालं असा प्रश्न म्हणतात. तर आई म्हणतात चल आमच्यावरती तुझा राग होता मान्य आहे, अगं पण समीर समीर तर तुझा नवरा आहे ना सीमा, त्याचा काय एवढा रागराग करत होतीस तू, त्याला का उद्ध्वस्त करायला निघाली आहेस असं लगेच आई विचारतात. तर लगेच सीमा म्हणते या काला माझ्याकडे उत्तर नाही आहे, त्या नारडा मॅडम मला एक एक आमिष दाखवत गेल्या आणि मी त्याला बळी पडत गेले, त्यांच्यासाठी ना त्यांची तुमची केटरिंग कंपनी नष्ट होणं महत्त्वाचं होतं आणि मी त्यांना मदत करत गेले. तर बाबा म्हणतात आणि तरीसुद्धा तू आता आशा ठेवतेस तू तुला माफ करावं अशी. तर लगेच सीमा म्हणते बाबा बाबा मला एकदा संधी द्या हो, त्या नारडा मॅडमनी मला मोठ्या फ्लॅटचं आमिष दाखवलं आणि मला तुमच्यावरती सूड उगवायचा होता म्हणून मी हे सगळं करत गेले, मी सगळ्यात वाहवत गेले, मी मी पण दुबळी निघाले बाबा असं म्हणत ना रडते बरं का सीमा. तर आई तिच्याकडे बघत राहतात. सीमा पुढे म्हणते पण तुम्ही सगळे स्ट्रॉंग आहात त्यामुळे किती संकट आली तरी तुमचं काहीच बिघडलं नाही असं सीमा वरतोंड करून बोलते. तर आई आता लगेच म्हणतात आमचं काही बिघडलं नाही, आमचं काही बिघडलं नाही. आणि मग पुढे येऊन म्हणतात त्या, अगं माझ्या लेकाला निराशेने इतकं ग्रासलं होतं ना की त्याला वाटलं होतं की सगळंच संपलं असं वाटत होतं त्याला, कारण तू पंपला पंपरूमला नाहीस तर त्याच्या स्वप्नांना आग लावली होतीस. ही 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 स्वीटी तुझी धाकटी जाऊ, तिचा तिचा स्वतःवरचा विश्वास उडाला होता, ती सगळं सोडून द्यायला निघाली होती आणि तू म्हणतेस आमचं काही बिघडलं नाही. अगं आम्ही दोघांनी रात्र रात्र जागून काढलाय तसं बाबांकडे बोट करून म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो आई सीमासमोर येऊन विचारतात की कुठे फेडशील तू हे पाप. प्रेक्षकांनो सीमा ना इथे नुसती अशी रडते. आणि मग प्रेक्षकांनो आता शमिका म्हणते, मावशी तुला स्पर्धेला जायला वेळ व्हावा म्हणून हिने मुद्दामून दारात गाडी लावली होती, हो ना वहिनी? तर लगेच सीमा लगेच ना हो असं म्हणून मान्य करते. आणि मग पुढे म्हणते, आणि त्या रिक्षावाल्याला मीच सांगितलं होतं की सिटी सेंटरपासून आईंना लांब सोड. आणि मग प्रेक्षकांनो सगळ्या चुकात सीमाने ना इथे कबूल केल्या आहेत बरं का. आईंच्या तर पायाखालची जमीनच सरकली हे सगळं ऐकून. आणि स्वीटी अशी एकदम बघायला लागते. तर तेवढ्यात प्रेक्षकांनो सीमा ना आईच्या पायात पडते, आई आई प्लीज मला शेवटची संधी द्या, मला या घरात तुमची मुलगी बनून राहायचं आहे, प्लीज प्लीज I मला शेवटची संधी द्या. तर बाबा म्हणतात, सीमा तुझ्यावरती कसा विश्वास ठेवायचा सांग. तर बाबा बाबा मला माहिती हो कोणी माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही आता, पण मी परत परत परीक्षा देईन, पास होईपर्यंत परीक्षा देईन, पण प्लीज मला शेवटची संधी द्या. बाबा अहो तो पाच लाखाचा चेक जो हरवला होता ना आणि तो स्वीटीला सापडला होता तो चेक, तर तो चेकसुद्धा मीच चोरला होता असं आता सीमाने सांगितले. आणि प्रेक्षकांनो इकडे ना सगळ्यांच्या आता की नाही असं म्हणजे डोक्यावर मारून घ्यायचीच वेळ आली आहे. तर सीमा पुढे म्हणते, नारडा मॅडमना द्यायला त्या बदल्यात, कारण त्या मला मोठं घर देणार होत्या म्हणून मी तो चेक चोरला होता. आणि प्रेक्षकांनो इकडे आई पुढे म्हणतात, सीमा अगं तुला खरंच पश्चाताप झालाय का? तर लगेच सीमा म्हणते, हो आई, मला मला खरंच पश्चाताप झालाय, तुमच्या नजरेला नजर द्यायची ला दा द्यायची सुद्धा खरंच माझी लायकी नाही आहे. अहो आई, अहो आई मला खरंच खूप पश्चाताप झाला हो, तुम्ही मला प्लीज एक संधी द्या, तुम्ही म्हणाल ते मी करायला तयार आहे आई. अगं स्वीटी तू आईना सांग ना गं प्लीज, असं म्हणत ना आता स्वीटीकडे लगेच गेले. तर लगेच शमिका, शमिका तू सांग ना गं आईंना, आई तुझं ऐकतात. अहो बाबा, बाबा तुम्ही तरी सांगा ना हो आईंना, आई आई अहो एक शेवटची संधी द्या हो आई. तर लगेच ना सीमा अशी खूपच इकडे ना अशी हातबीत जोडून गयावया करते. आणि मग प्रेक्षकांनो आपल्या शेवटी आई आहेत त्या. आई पुढे काय म्हणतात, तुला खरंच जर का पश्चाताप झाला असेल ना तर मी तुला शेवटची संधी देईन, मलाही माझ्या मुलाचा संसार तोडायचा नाही आहे, मलाही माझ्या नातीपासून तिची आई हिरावून घ्यायची नाही आहे, तुला तुझ्या चुकांची जाणीव झाली यातच मला समाधान आहे, असं सगळं आई आता इथे सांगतायत. आणि मग प्रेक्षकांनो इकडे स्वीटी येऊन म्हणते, वहिनी छोटा मुँह बडी बात कह रही हूँ. आता स्वीटी काय म्हणते बघा, पण तुम्ही इतकं सगळं केलंय तरीसुद्धा आई तुम्हाला एक संधी द्यायला तयार झाल्यात.
का तयार झाल्यात माहिती आहे तुम्हाला? तर सीमाना नुसती रडत तिथे गप्पच उभी आहे. स्वीटी म्हणते कारण आई खरंच मनाने खूप मोठे आहेत असं सांगते आणि म्हणते अहो यावरूनच कळतंय की आईचा आपल्या सगळ्यांवरती किती जीव आहे. तर लगेच सीमा म्हणते हो आई, आता आई तुम्हाला माहिती आहे का आजपर्यंत ना माझ्या आईने सुद्धा माझ्यासाठी एवढं सगळं केलं नाही जेवढं तुम्ही माझ्यासाठी केलेत. चला शेवटी का होईना उपरती झाली म्हणायची या बाईला, सगळं कबूल तर केलं आणि हे पण बोलून गेली की माझ्या आईने एवढं सगळं केलं नव्हतं. तर लगेच आईकडे लगेच ना आई बघत राहतात सीमाकडे. तर सीमा म्हणते आई खरंच मला माफ करा, माझं चुकलं. आणि मग प्रेक्षकांनो सीमा म्हणते आई मला ना बेसनाचे लाडू शिकवाल का? तर प्रेक्षकांनो सगळे हसतात बरं का. तर आई म्हणतात का नाही शिकवणार तुला बेसनाचे लाडू? आणि म्हणतात तू तर माझी थोरली सून आहेस ना, अगदी डोक्यावर हात बीत ठेवून सीमाच्या म्हणतात. तर सीमा ना आईंना अशी कडकडून मिठी मारते आणि खूपच रडते. प्रेक्षकांनो हे नाटकी अश्रू वाटत नव्हते. ठीक आहे, जमला म्हणायचं आहे सीमाला खरं सगळं आपलं जे काही ते कबूल करायला. दोघी अशा कडकडून मिठी मारतायत एकमेकींना आणि बाकी सगळेजण कौतुकाने बघतायत त्यांच्याकडे. तर आता आई देवासमोर उभ्या राहून काय प्रार्थना करतायत बघूया. आई म्हणतायत इथे, देवा मी आयुष्यात असा कधी निर्णय घेईन असं मला वाटलंच नव्हतं, पण आता ती वेळ आलेली आहे असं म्हणतात. डोक्यात नुसतं ना कोलाहल चालू आहे असं म्हणतायत त्या. मला माहिती आहे माझी मुलं मोठी झाली आहेत, आता त्यांना स्वतंत्रपणे उडू द्यायला हवं असं सगळं इथे आई म्हणतात. आणि म्हणतात आजवरती माझ्यावरती इतकी संकट आली, त्या संकटातून तू आम्हाला सोडवलंस. आता माझं तुझ्याकडे ना एकच मागणं आहे, मी जे काही ठरवलं आहे ना ते अंमलात आणण्यासाठी माझं पाऊल अडेल असं काही घडू देऊ नकोस अशी प्रार्थना करतायत त्या देवाला आणि खूप मनापासून प्रार्थना करतायत. तर आता काय करतायत बघूया काय घडणार आहे ते. अरे तुम्ही सगळे इथे बाहेर आहात, आईने आम्हाला पण बोलावून घेतलंय, चाललंय काय असं अनिकेत आणि मिताली येऊन विचारतात. तर स्वीटी म्हणते माहिती नाही, आईने मला सांगितलं होतं की सगळ्यांना इथे अंगणात जमव, मी जमवलं. तर लगेच प्रेक्षकांना मिताली विचारते काय रे मग काय केलंस तू आता? तर लगेच मकरंद म्हणतोय मी काही केलेलं नाही आहे. आता या दोघांची भांडणं चालू आहेत बरं का. आणि मग प्रेक्षकांना मकरंद सीमाकडे बघतो तर सीमा म्हणते मी मी काही नाही केलं असं घाबरून म्हणते आधीच. तर शमिका लगेच तोंड वाकडं करते. तर प्रेक्षकांना आता आई आणि बाबा बाहेर आलेत आणि बाहेर येताना बॅगा घेऊन आलेत. तर अरे वा मितू आणि अनिकेतराव तुम्ही सुद्धा आलात असं आई म्हणतात आणि म्हणतात चला बरं झालं. आणि प्रेक्षकांनो तर इकडे आहो असं म्हणत आई बाबांना हाक मारतात आणि आई पुढे सांगतात की आता मी एक निर्णय घेतला आणि आता सगळ्यांचं लक्ष आईकडे निघाले. आई पुढे म्हणतात जो तुम्हा निर तुम्हाला सगळ्यांना निर्णय सांगायचा आहे म्हणून तुम्हा सगळ्यांना इथे बोलवलं आहे. आणि प्रत्येकजण बघा कसं आईंकडे बघत राहतोय. तर लगेच सीमा म्हणते आई काय झालं असं विचारते इथे. आणि प्रेक्षकांनो आई ना दोघांकडेच बघतात, बाबांकडे बघतात, सगळ्यांकडे बघतात आणि म्हणतात आता निरोप घ्यायची वेळ आली आणि आता प्रत्येकजण असे शॉक झाल्यासारखं झालं आहे. सीमा म्हणते आई तुम्ही असं का म्हणताय? तर आई पुढे हसतात आणि मग प्रेक्षकांना आई सांगतायत की इतकी वर्ष मी तुम्हाला सगळ्यांमध्ये वावरले, रमले, पण आमचं खूप आधीपासून ठरलं होतं की रिटायर झाल्यावरती आम्ही दोघांनी बोरथळला जाऊन राहायचं. तर प्रेक्षकांना इकडे ना सीमा बघा कशी बघते. तर आई पुढे म्हणतात त्यासाठीच तर ना त्या नारडाबाईच्या तावडीतून आपलं बोरथळचं घर आपण सोडवून घेतलं ना. आणि मग आई पुढे म्हणतात आम्ही दोघंही बोरथळला जायला निघालोय, कायमचे जायला निघालोय असं म्हणून निर्णय आपला जो काही तो सांगतात. तर प्रेक्षकांना मिताली म्हणते आई तू कायमची बोरथळला जाणार म्हणजे काय? आणि प्रेक्षकांना लगेच सीमा विचे म्हणते आई प्लीज अहो तुम्ही असं नका ना म्हणू, अहो आत्ताच तर कुठे तुम्ही मला तुमची मुलगी मानलत आणि तुम्ही तुमच्या मुलीला एकटं सोडून असं जाणार? तर आई पुढे म्हणतात अगं पश्चातापात खूप मोठेपणा असतो गं, जो थोरलेपणा तुला तुझ्यामध्ये मला अपेक्षित होता ना तर तो अपेक्ष मोठेपणा तुझ्यामध्ये आला आहे, आता सगळ्यांना तू सांभाळ आणि छान राहा असं सीमाला सांगतात. सीमा हसत मान डोलावते. तर लगेच मकरंद म्हणतो तू खरंच आम्हा सगळ्यांना सोडून राहू शकणार आहेस? तर आई म्हणतात प्रयत्न करेन रे. तर बाबा बघायला लागतात आईंकडे आणि प्रेक्षकांनो सीमा म्हणते बाबा तुम्ही सांगा ना आईंना. तर आई म्हणतात नाही रे बाळांनो, आता आम्ही जाणार आहे हे नक्की. त्यांच्या डोळ्यात पाणी आहे तरी पण आई म्हणतात आता आम्ही जाणार आहे हे नक्की, आमचा निर्णय पक्का आहे, आमचं जाणं तुम्ही कठीण करू नका असं सगळ्यांना सांगतात. तिथे खूपच इमोशनल वातावरण झालं आहे. आई पुढे म्हणतात आई बाबा म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत, पुढेही असणार आहोत, पण आता आम्हाला थोडा मोकळा वेळ हवा आहे असं सांगतात. बाबा या सगळ्यामध्ये शांत उभे आहेत, काही बोलत नाही आहेत. आई पुढे म्हणतात आजवर आम्ही सगळ्या जबाबदाऱ्या पार पडल्या, त्यातही सुख होतंच, पण आता तुम्ही खूप मोठे झाला आहात, तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी तुम्ही सगळेजण समर्थ आहात असं सांगतात इथे आई. आणि पुढे म्हणतात आम्हाला आमचं आयुष्य मोकळेपणाने जगायचं आहे, आता तरी आम्हाला रिटायर होऊ द्या. तसे आई ना असं म्हणजे इमोशनली बोलतात इथे. तर आता प्रेक्षकांना स्वीटी म्हणते आई तुम्ही जायचं म्हणताय पण तुम्हाला आमच्याशिवाय करमणार आहे का? तर असं विचारल्यानंतर बाबा पुढे म्हणतात नाही करमणार, सुरुवातीला थोडंसं जड जाईल, पण आता माझी इच्छा आहे की शुभानं थोडासा आराम करावा, तिने इतकी वर्ष सगळ्यांसाठी सगळी एवढी धावपळ केली आहे, पण आता तिला तिच्यासाठी आणि आम्हा दोघांना एकमेकांसाठी जगायचं आहे आणि एकमेकांसाठी वेळ हवा आहे. आणि मग प्रेक्षकांना इमोशनल वातावरण झालं आहे. शमिका म्हणते मावशी नको ना जाऊ. तर आई म्हणतात ए वेडाबाई तुझी परीक्षा झाली की तू ये ना बोरथळला, आपण ना खूप मजा करू, पण अभ्यास चांगला कर म्हणजे चांगला मुलगा मिळेल. तर शमिका म्हणते मावशी असं सगळं चाललंय. आणि मी आता म्हणत सानू येते बरं का पुढे आणि म्हणते माझा कोणीतरी विचार तरी करणार आहे का?
आई मी सुद्धा जाणार आहे आजोबांबरोबर. तर लगेच आई पुढे म्हणतात, सानू बाळा तुला सुट्टी लागली की तू बोरथळला ये आणि पाहिजे तितके दिवस राहा. तर प्रेक्षकांनो स सीमा हसतीये. सानू पुढे म्हणते, मी तुम्हाला ना रोज फोन करेन, तुम्ही मला मग फोनवर ना गोष्ट सांगायची, नाही तर मी तुम्हाला परमिशन नाही देणार आहे जायची. तर बाबा म्हणतात ओके डन, असं सगळं चाललंय. तर मकरंद म्हणतो आई बाबा आता मकरंदची वेळ आहे बरं का. मकरंद म्हणतो मी आत्ता कुठे ताळ्यावर आलोय, आत्ता कुठे मला नात्यांची किंमत कळायला लागले आणि तुम्ही आत्ताच जायला निघालाय, निर्णय घेताय. तर लगेच आई म्हणतात तुला आता नात्यांचं महत्त्व समजलंय, जबाबदारीने वाग आणि हे स्वीटी आहे ना अतिशय गोड मुलगी आहे, तिला दुखावू नकोस हा कधीच. तर मकरंद म्हणतो की हो आई तू काळजी नको करूस, असं आश्वासन देतो. आणि मग पुढे म्हणतो आणि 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 असं अडखळत ना लगेच आपले हातबीत जोडतो आणि म्हणतो आणि मी खरंच तुम्हा दोघांना खूप त्रास दिला असं म्हणतो. चला शेवटी ह्याला पण उपरती झाली, व्यवस्थित वागलाय आणि म्हणतो माफ कर मला. मिताली पण डोळे बिळे पुसते. तर आई पुढे म्हणतात आता ते सगळं विसरून जा रे मकरंद, आता नव्याने सुरुवात कर, तू प्रामाणिकपणे जे काही करशील ना, मेहनतीने करशील ना, त्यात तुला नक्की यश मिळेल. तर स्वीटी म्हणते आई आता तुम्ही एकदम निवांत आयुष्य जगा, तुम्ही इथे नसाल तर हे घर खायला उठेल, पण पण काय आहे ना आम्हाला तुमचा हा निर्णय अगदी मान्य आहे असं म्हणत ना सगळेजण आई बा आईंचा हा जो काही निर्णय आहे तो मान्य करतात. तर बाबा आता आईंना म्हणतात चला शुभा जाऊया. प्रत्येकजण आईंकडे बघायला लागतात आई आता काय करणार आहे ते, कारण आई एक मिनिट असं म्हणतात आणि ना आई आपल्या तुळशीजवळ जातात आणि तुळशीला तिथे छान असा मनोभावे असा नमस्कार करतात आणि सगळे आई आईंकडे बघतायत. आई पुढे म्हणतायत आम्ही कायमचे बोरथळा निघालोय, माझ्या लेकरांचा सांभाळ कर असं तुळशी मातेला प्रार्थना करतात, वंदन करतात आणि म्हणजे नमस्कार करतात तिथे तुळशीला. आणि मग प्रेक्षकांनो इकडे ना प्रत्येकजण इमोशनल झाला आहे, एक वेगळ्या नात्यानं म्हणजे एक दृष्टीनं बघतोय आईंकडे. चला फायनली आता आई पुढे म्हणतात मी तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट सांगते. आता काय सांगतायत बघूया आई शेवटची गोष्ट. आई पुढे म्हणतात या घराने ना मला खूप काही दिलंय, खूप, माझी झोळी आठवणींनी समाधानाने भरलेली आहे, या घराने मला एवढं दिलंय, आता हे घर तुमचीसुद्धा राखण करेल. घर म्हणजे काय नुसतं भिंती खिडक्या दारं असं नसतं, घर बनतं ते तिथल्या माणसाने बनतं असं आईस पुढे समजावतात आणि म्हणतात तिथला वारा, सुगंध, झाडं, पानं हे सगळं सगळं असतं. आणि मग प्रेक्षकांनो प्रत्येकजण आईंकडे बघतात. आई पुढे म्हणतात घरात जर शांतता आणि प्रेम असेल ना तर ते घर टिकतं, वाढतं, बहरतं असं सगळे इमोशनली सांगतायत आणि म्हणतात हे सगळं तुम्ही सांभाळा असं प्रत्येकाला सांगतायत. म्हणजे शमिका, स्वीटी, अनिकेत, इकडे सीमा, श इकडे सगळ्यांना सांगतायत. आणि आई पुढे म्हणतात हे घर ना तुमची सदैव पाठराखण करेल. तर बाबा म्हणतात आता या क्षणापासून.
आम्ही आमच्या सगळ्या जबाबदारीतून मुक्त झालोय. तर आई पुढे म्हणतात, आता तुम्ही समजा की तुमचे आई आणि बाबा खऱ्या अर्थाने रिटायर झालेत, असं आई पण इथे सांगतात. आणि मग प्रेक्षकांनो, बाबा आईंकडे बघतात, आई बाबांकडे बघतात, दोघं आपापल्या ज्या काही बॅग आहेत त्या उचलतात. आणि मग प्रेक्षकांनो, बाबा आईंचा हात आईंचा हात हातात घेण्यासाठी हात पुढे करतात. आई विश्वासाने तो हात बाबांच्या हातामध्ये देतात आणि बॅकग्राऊंडला खरंच गाणं लागतं, आई आणि बाबा रिटायर होत आहेत. चला तर प्रेक्षकांनो, आजचा भाग शेवटचा होता आणि तुम्ही सुद्धा छान छान कमेंट करा आजच्या या शेवटच्या भागावर. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया नवीन नवीन मालिकेसह, नवीन रिव्ह्यूसह. त्याच्यासाठी खरंच सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटसुद्धा करा. Bye bye.